पाऊस झालाय रात्री बार्शीच्या बसस्टँडवर, बघू शकता तुम्ही. आणि इथं लागली Pune Latur seater sleeper, Pune Indapur Kurduwadi Barshi Yedshi Murud Latur seater sleeper, Pune Latur. आणि बघू बार्शीचं बस स्टँड.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बार्शी बस स्टँडवर आणि आज बार्शी बस स्टँडचं तर कलेक्शन करणार आहे, bus collection, full bus collection करणार आहे. पण एक गोष्ट सांगतो बार्शीबद्दल, बार्शी माझा जन्म आहे, म्हणजे या ठिकाणी माझा जन्म झाला आहे बार्शीला, कुर्डुवाडी रस्त्याला एक दवाखाना तिथे. आणि ते बाकीचे बघू शकता बसेस लागलेल्या आहे बार्शी बस स्टँडवर. तिकडे गेलो नाही, तिकडे फुल पाऊस पडलाय त्यामुळे, आणि बस पण ये जा करतात त्याच्यामुळे आपल्याला दाखवलं नाही. इथून इथे शूट करतोय आपण. आणि एक बस गेलेली इथून, एक जी बार्शी सोलापूर सकाळची गाडी गेली बार्शीमधून, 5ची पहिली गाडी. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, सगळ्या बस कलेक्शन करायचा आपण प्रयत्न करणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया व्हिडिओ.
सोलापूर बार्शीचा बोर्ड लागला इथं, सोलापूर शेळगाव वैराग पानगाव बार्शी सोलापूर बार्शी, बार्शी आगारची गाडी, सोलापूर विभाग, सोलापूर बार्शी.
आजचं दृश्य बघू शकता बार्शी बस स्टँडच्या इकडे एक गाडी लागलेली आहे, पाटी वगैरे लावली नाही तिला अजून, आणि गर्दी फुल आहे त्या गाडीला. बघू शकता बार्शी बस स्टँड इथे पूर्ण पाऊस झालाय रात्री. बाकीच्या गाड्या रेस्टिंगला लागल्या आहे, हळूहळू ते बी निघतील. बाकी बार्शी बस स्टँडला कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे, बघू शकता सगळीकडे खड्डे खड्डे झालेले, पाणी पडले. आणि इकडे कर्नाटकची गाडी लागली, बेळगाव बार्शी, अशोक लेलँडची गाडी. बाकीच्या गाड्या बी लागल्या, हळूहळू निघतील. हिला बोर्ड लागल्याने I think he Kurduwadi असेल, बोर्ड लागला नाही गाडीला पण. बाकी इथे सकाळी 6ची गाडी लागली, बार्शी नांदेड मार्ग इजा बार्शी येडशी मुरुड लातूर अहमदपूर नांदेड, बार्शी नांदेड, बार्शी आगाराची गाडी सकाळी 6चा टाइम आहे.
बाकी एवढ्या काही स्पेशल गाड्या नव्हत्या इथे. त्याच गाड्या आता पुणे अहमदपूर, नंतर पुणे लातूर रात्रीच्या, पुणे औसा, नंतर पुणे निलंगा उदगीर. ते तर गाड्या तर दिवसा येणार आहे, तर दिवसा कव्हर करणारच आहे आपण, त्यात काही विषय नाही. 6ला डायरेक्टली लागली होती बार्शी नांदेड आणि बार्शी स्वारगेट या गाड्या दिवसभर राहणार आहे. आपण सगळ्याच कव्हर नाही करणार आहे. दोन चार जे मेन मेन गाड्या ज्या आपण असेल ते कव्हर करू बार्शी स्वारगेटच्या.
बार्शी सोलापूर लागली इथे सर्व थांबा. या आपण गाड्या दिवसभर असणार आहे, मग आपण सगळ्याच कव्हर करणार नाहीये. बार्शी आगारची बार्शी सोलापूर.
बाकी एंट्री बघू शकता तुम्ही बार्शी बस स्टँडची अशा प्रकारची. इथून इकडून मध्ये गेलं की बस स्टँड येतं. इथे हाय लोकल दुकान बंद आहे सध्या. एक एंट्री इथून पण आहे बस स्टँड मध्ये. इथे पासेस वगैरे आरक्षण करायचे ना अशा प्रकारचे बार्शी बस स्टँड मधून बघू शकता तुम्ही. इकडे चौकशी कक्ष आहे आणि इथे बऱ्यापैकी प्रवासी जे आलेले बस स्टँडवर बघू शकता. बार्शी बस स्टँडचे सकाळचं 6चे दृश्य, 6:15चे दृश्य.
सकाळी 6ची गाडी लागली बार्शी मुंबई सेंट्रल, बार्शी कुर्डवाडी इंदापूर, पुणे पनवेल मुंबई सेंट्रल, बार्शी मुंबई सेंट्रल. बार्शी आगारची गाडी सकाळी 6चा टाइम आहे बार्शीमधून. सकाळी 6ची गाडी लागली बार्शी धाराशिव. सर्व थांबे बार्शी धाराशिव. इथे लागली बघा बार्शी छत्रपती संभाजीनगर 6ची गाडी, बार्शी येरमाळा बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर.
इकडे लागली बघा बार्शी सातारा मेढा, बार्शी कुर्डवाडी पंढरपूर म्हसवड दहिवडी निढळ सातारा मेढा, बार्शी सातारा मेढा, मेढा आगारची गाडी. 6चा टाइम आहे गाडीचा आणि लागता बरोबर फुल पॅक झाली गाडी. बाकी इथे पण बघू शकता बाकीच्या बसेस लागलेल्या आहे. आणि हे बार्शी आगार, बार्शी आगार डेपोमध्ये बस चालू आहे, ऑइल रिफिलिंग.
6:30ची गाडी लागली बार्शी बोरिवली, बार्शी कुर्डवाडी इंदापूर स्वारगेट बोरिवली, बार्शी आगार बार्शी बोरिवली. मुंबई धाराशिव आली बघू शकता तुम्ही. मुंबई पनवेल वाकड पुणे इंदापूर कुर्डवाडी बार्शी धाराशिव. रातराणी सीटर स्लीपर हिरकणी बस आली मुंबई धाराशिव. बार्शी मालवण लागली बघा. बार्शी कुर्डवाडी पंढरपूर सांगली कोल्हापूर राधानगरी फोंडाघाट कणकवली मार्गे मालवण, मालवण आगारची गाडी बार्शी मालवण.
या मग सकाळी सकाळी चहा प्यायला अमृततुल्यचा, येवले अमृततुल्यचा चहा प्यायला या सकाळी. बाकी नाश्त्याचं दुकान बी आहे चालू, पण एवढ्या सकाळी भूक नाही आपल्याला.
कुर्डुवाडी माहूरगड आली बघू शकता. कुर्डुवाडी बार्शी अंबाजोगाई परळी गंगाखेड नांदेड हदगाव माहूरगड, माहूरगड आगारची गाडी नांदेड विभाग कुर्डुवाडी माहूरगड बघू शकता तुम्ही.
सकाळी 6:45चा टाइम आहे. अमरावती पंढरपूर आली रात्राणी. अमरावती आगार 1ची अमरावती पंढरपूर. टोटल प्लॅटफॉर्म संख्या बघितली तर 7 आहे. नंबर 1 आणि 2 वर तुम्हाला सोलापूरला जायला गाड्या भेटतील विना वाहक विना थांबा. नंबर 2 वर तुम्हाला तुळजापूर हैदराबादला जाणाऱ्या गाड्या भेटतील. 3 वर तुळजापूर हैदराबाद जाणाऱ्या गाड्या भेटतील. 4 वर बीड, जालना, परळी, अंबाजोगाई, मेहकर, माजलगाव वगैरे परभणी. 5 वर लातूर, नांदेड, अहमदपूर. 6 वर तुम्हाला पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या भेटतील. सातारा, सांगली, रत्नागिरी, कणकवली, थोडक्यात कोकणात. आणि 7 वर मुंबई, पुणे, कल्याण, ठाणे वगैरे जाणाऱ्या गाड्या भेटतील पुण्याकडे. तर अशा प्रकारचं सकाळचं 7चं दृश्य आहे बार्शी बस स्टँडचं बघू शकता तुम्ही. 7 टोटल प्लॅटफॉर्म आहे आणि हळूहळू आता सगळ्या गाड्या एक एक निघताय.
बाकी 12 आणि 13वर तुम्हाला लातूर, कळंब आणि 14वर तुळजापूर जाणाऱ्या बसेस लागतील.
राईट टाइमवर आली गाडी पंढरपूर मुक्ताईनगर. 7 वाजता आली करेक्ट. बार्शीमधून 7चा टाइम आहे सुटण्याचा पंढरपूर मुक्ताईनगरचा. हे पंढरपूर मुक्ताईनगर, पंढरपूर कुर्डवाडी, बार्शी, बीड, जालना, मुक्ताईनगर, भुसावळ, मुक्ताईनगर, पंढरपूर मुक्ताईनगर. मुक्ताईनगर आगारची गाडी जळगाव विभाग पंढरपूर मुक्ताईनगर. बोरिवली उमरगा आली. बोरिवली ठाणे, पुणे, बार्शी, तुळजापूर, लोहारा, उमरगा. उमरगा आगारची गाडी बोरिवली उमरगा रात्राणी गाडी धाराशिव विभाग. टाइम टेबल बघू शकता तुम्ही, स्क्रीनशॉट काढू शकता. बार्शी आगार. धाराशिव बोरिवली आली बघा रात्राणी. धाराशिव, पुणे, इंदापूर, बार्शी, बोरिवली. सीटर स्लीपर गाडी धाराशिव बोरिवली बघू शकता तुम्ही. ही आली बघा बार्शी स्वारगेट, बार्शी इंदापूर स्वारगेट, बार्शी कुर्डवाडी इंदापूर स्वारगेट, बार्शी स्वारगेट. कुर्डवाडी माजलगाव, कुर्डवाडी बार्शी कळंब माजलगाव. कुर्डवाडी आगारची गाडी कुर्डवाडी माजलगाव. बार्शी शेगाव गाडी लागली, पण बोर्ड एवढा जुना लावलाय, काहीच रूट दिसत नाही. बार्शी येरमाळा, बीड, जालना, शेगाव, गजानन महाराज. बार्शी आगारची गाडी बार्शी शेगाव. जुना बोर्ड लावलाय, न्यू लावायला पाहिजे होता. आणि तिकडे लागली बार्शी तुळजापूर लोकल रूट सर्व थांबे गोंडगाव मार्गे. कुर्डुवाडी उदगीर लागली इकडे बघा. कुर्डुवाडी बार्शी येडशी मुरुड लातूर उदगीर. कुर्डुवाडी आगारची गाडी कुर्डुवाडी उदगीर. टाटाची गाडी कुर्डुवाडी उदगीर. पंढरपूर कन्नड आली बघा. पंढरपूर कुर्डुवाडी बार्शी येरमाळा बीड संभाजीनगर कन्नड, पंढरपूर कन्नड. जसं मागे लगेच आली लोकल रूटची गाडी धाराशिव परंडा धाराशिव.
पंढरपूर कन्नड, पंढरपूर बार्शी, येरमाळा बीड संभाजीनगर कन्नड, पंढरपूर कन्नड. समोर लागली बघू शकता तुम्ही Barshi Solapur non stop. Double double गाड्या दाखवणार नाही आपण, त्याच त्याच नव्या गाड्या आलेल्या दाखवणार आहे. स्वारगेट पण डबल आहे इथं. धाराशिव पुणे, धाराशिव बार्शी इंदापूर पुणे, धाराशिव पुणे आलेली इथे बघू शकता तुम्ही. धाराशिव पुणे. तुळजापूर बारामती आली इथे. तुळजापूर बार्शी इंदापूर बारामती, तुळजापूर बारामती. पंढरपूर परभणी, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा परळी परभणी, पंढरपूर परभणी गंगाखेड आगारची गाडी. पंढरपूर हदगाव, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी लातूर हदगाव, पंढरपूर हदगाव, हदगाव आगारची गाडी. बार्शी हैदराबाद, बार्शी तुळजापूर उमरगा जहीराबाद हैदराबाद, बार्शी हैदराबाद, बार्शी आगार सोलापूर विभाग, बार्शी हैदराबाद, बार्शी हैदराबाद, बार्शी तुळजापूर उमरगा जहीराबाद हैदराबाद. धाराशिव मुंबई सेंट्रल, धाराशिव बार्शी इंदापूर स्वारगेट मुंबई सेंट्रल, धाराशिव आगारची गाडी, धाराशिव मुंबई सेंट्रल. 8चा टाइम आहे गाडीचा बार्शीमधून, सकाळी 8चा टाइम. परळी पंढरपूर, परळी बार्शी कुर्डवाडी कळंब, परळी कुर्डवाडी बार्शी कळंब अंबाजोगाई पंढरपूर, परळी पंढरपूर, परळी आगारची गाडी, परळी पंढरपूर. लातूर पुणे वल्लभनगर, लातूर बार्शी कुर्डवाडी इंदापूर पुणे वल्लभनगर, लातूर पुणे वल्लभनगर, लातूर आगारची गाडी, न्यू BS6. या साईडला 4 प्लॅटफॉर्म आहे, 8 9 10 11, टोटल 11 प्लॅटफॉर्म आहे. इकडे धाराशिव, मालेगाव, नाशिक, मोहोळ, भूम जाणाऱ्या गाड्या लागतात. टोटल 11 प्लॅटफॉर्म आहे, तिकडे 7 आणि इकडे 4. बार्शी पंढरपूर, बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, बार्शी पंढरपूर, बार्शी आगारची गाडी, बार्शी पंढरपूर, पंढरपूर चाळीसगाव, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी बीड गेवराई संभाजीनगर कन्नड चाळीसगाव, पंढरपूर चाळीसगाव. इकडे बार्शी पुणे आली, बार्शी इंदापूर भिगवण पुणे, बार्शी कुर्डवाडी इंदापूर भिगवण पुणे, इथे पंढरपूर चाळीसगाव. लातूर श्रीवर्धन, लातूर मुरुड बार्शी कुर्डवाडी इंदापूर पुणे स्वारगेट ताम्हिणी मानगाव मार्गे श्रीवर्धन, लातूर श्रीवर्धन. कळंब पुणे आली ते कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी इंदापूर पुणे, कळंब पुणे गाडी आली, बघू शकता तुम्ही. पुरं ट्रॅफिक जाम आहे बार्शी बस स्टँडवर. पंढरपूर चिखली आली बघा, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी बीड जालना चिखली, पंढरपूर चिखली, चिखली आगार बुलढाणा विभाग, पंढरपूर चिखली आलेली आहे.
बघू शकता तुम्ही. चिखली आगार, बुलढाणा विभाग, पंढरपूर चिखली. पंढरपूर मंगरुळपीर आली इथे. पंढरपूर कुर्डवाडी परळी, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी परळी गंगाखेड परभणी हिंगोली वाशिम मंगरुळपीर, पंढरपूर मंगरुळपीर, मंगरुळपीर आगारची गाडी, पंढरपूर मंगरुळपीर. भूम पंढरपूर आली, भूम देवळाली बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, भूम पंढरपूर. अंबाजोगाई कोल्हापूर, अंबाजोगाई कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर सांगली मिरज कोल्हापूर, अंबाजोगाई कोल्हापूर, अंबाजोगाई आगारची गाडी. बस स्टँडच्या बाहेर आलेलो आहे आपण इडली घ्यायला. इडली घेतलेली इथं, एकदम सॉफ्ट इडली. बघू शकता गर्दी किती इथं. मस्त टेस्ट आहे. वडे पण एकदम क्रिस्पी बनले, बघू शकता तुम्ही. क्रिस्पी वडे, वडे बघू टेस्ट करून कसे. मस्त आहे. बार्शीला आले तर तुम्ही ट्राय करू शकता वडे सांबर आणि इडली, एक नंबर आहे. पंढरपूर मेहकर चालली इथे बघा, पंढरपूर मेहकर. किल्ले धारूर करमाळा, किल्ले धारूर कळंब बार्शी परंडा करमाळा, किल्ले धारूर करमाळा लागली इथे. धाराशिव आगार, धाराशिव विभाग. न्यू ई शिवाई बीड पंढरपूर, बीड चौसा येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, बीड पंढरपूर new E Shivai bus, electric bus. Medha Satara, Parli Vaijnath Ambajogai Kalamb Barshi Kurduwadi Pandharpur, Dahiwadi Nidhal Medha Satara, Parli Vaijnath Medha Satara. Pandharpur Amravati, Pandharpur Barshi Kurduwadi Amravati. गाडी बघू शकता तुम्ही, क्रॅश झालेली आहे. पंढरपूर अमरावती, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी कळंब येरमाळा कळंब अंबाजोगाई परभणी हिंगोली वाशिम कारंजा लाड अमरावती, अमरावती आगार 1, पंढरपूर अमरावती. परळी वैजनाथ स्वारगेट, परळी कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी इंदापूर स्वारगेट, परळी वैजनाथ स्वारगेट. पंढरपूर बुलढाणा आली इथे बघू शकता तुम्ही. पंढरपूर कुर्डवाडी बार्शी बीड जालना येरमाळा बीड जालना चिखली बुलढाणा, पंढरपूर बुलढाणा, बुलढाणा आगारची गाडी. आधी ती गाडी येडशी मार्गे होती, आता रोड बदलला तिच्या बार्शी मार्गे केली तिला. पंढरपूर बुलढाणा गाडी. अकलूज हदगाव आली, गर्दी बघू शकता गाडीला. अकलूज हदगाव, अकलूज बार्शी येडशी नांदेड हदगाव, फुल गर्दी गाडीला. अकलूज हदगाव बघू शकता तुम्ही, हदगाव आगारची गाडी.
9796 अकलूज हदगाव, अकलूज बार्शी येडशी लातूर नांदेड हदगाव. अकलूज आगाराची गाडी, हदगाव आगारची गाडी, नांदेड विभाग. न्यू ई शिवाई बस आली पंढरपूर बीड, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा मांजरसुंबा बीड, पंढरपूर बीड शिवाई बस. पुणे लातूर मुखेड, पुणे इंदापूर कुर्डवाडी बार्शी येडशी लातूर मुखेड, पुणे लातूर मुखेड, मुखेड आगारची गाडी, नांदेड विभाग. गर्दी बघू शकता गाडीला, अजून लागली नाही गाडी, तिकडेच लागली. बार्शी नाशिक, बार्शी जामखेड अहिल्यानगर संगमनेर नाशिक, बार्शी नाशिक. 10चा टाइम आहे गाडीचा. बार्शी आगार सोलापूर विभाग, बार्शी नाशिक 10 वाजता सुटणार आहे गाडी. बीड गडहिंग्लज लागली इकडे. बीड बीड येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर मिरज सांगली कोल्हापूर गडहिंग्लज, बीड गडहिंग्लज, गडहिंग्लज आगार कोल्हापूर विभाग.
किल्ले धारूर पुणे स्वारगेट, किल्ले धारूर केज कळंब बार्शी कुर्डवाडी टेंभुर्णी इंदापूर पुणे स्वारगेट, किल्ले धारूर स्वारगेट इंदापूर आगार पुणे विभाग. गर्दी बघू शकता तुम्ही. पंढरपूर निजामाबाद आली, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येडशी लातूर निजामाबाद, पंढरपूर निजामाबाद, पंढरपूर आगारची गाडी. गर्दी बघू शकता किती पंढरपूर निजामाबादला. आंतरराज्यीय बस सेवा. पंढरपूर रिसोड, पंढरपूर रिसोड, पंढरपूर रिसोड, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा कळंब अंबाजोगाई परभणी परळी रिसोड, पंढरपूर रिसोड.
उदगीर पुणे आली बघा. उदगीर लातूर येडशी बार्शी कुर्डवाडी टेंभुर्णी इंदापूर पुणे, उदगीर पुणे, उदगीर आगार लातूर विभाग, उदगीर पुणे. बार्शी नाशिक 10ची गाडी, बार्शी जामखेड अहमदनगर संगमनेर नाशिक, बार्शी नाशिक, बार्शी आगार सोलापूर विभाग. अहमदपूर माणगाव, अहमदपूर लातूर मुरुड येडशी बार्शी कुर्डवाडी टेंभुर्णी पुणे इंदापूर पुणे माणगाव, अहमदपूर माणगाव. फुलगाडी गर्दी, गाडीला गर्दी. पंढरपूर अकोला आली बघा. पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा कळंब अंबाजोगाई परळी गंगाखेड परभणी हिंगोली वाशिम अकोला, पंढरपूर अकोला लॉंग रनर गाडी. 10:30चा टाइम आहे. बार्शी बस स्टँडच्या अकोला 2 आगारची गाडी. गेवराई पंढरपूर आली बघू शकता तुम्ही. गेवराई बीड सरमकुंडी फाटा येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, गेवराई पंढरपूर गेवराई आगार बीड विभाग, गेवराई पंढरपूर 10:30चा टाइम आहे.
पंढरपूर शेगाव, पंढरपूर कुर्डुवाडी, बार्शी येरमाळा, कळंब किल्लेदार, माजलगाव, पाथरी, मंठा, लोणार, Shegaon. Long runner back to back गाड्या आल्या दोन. शेगाव आगार, बुलढाणा विभाग, पंढरपूर शेगाव.
धाराशिव ठाणे, धाराशिव बार्शी, इंदापूर स्वारगेट, वाकड ठाणे, धाराशिव ठाणे, धाराशिव आगारची गाडी.
अकलूज लातूर आली बघा. अकलूज टेंभुर्णी, बार्शी, येडशी, लातूर. अकलूज लातूर अकलूज आगारची गाडी. परभणी कोल्हापूर, परभणी परळी, अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, सांगली, कोल्हापूर. पाथरी आगारची गाडी, परभणी कोल्हापूर. लॉंग रनर गाडी, परभणी कोल्हापूर. अहमदपूर पुणे, अहमदपूर अंबाजोगाई, कळंब, बार्शी, पुणे. अहमदपूर पुणे अंबाजोगाई मार्गे गाडी. परळी वैजनाथ शिराळा, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, बार्शी, येरमाळा, कुर्डुवाडी, पंढरपूर, मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा. परळी वैजनाथ शिराळा. बारामती परळी वैजनाथ आली बघा. बारामती इंदापूर, बार्शी, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, परळी वैजनाथ. बारामती परळी वैजनाथ, बारामती आगारची गाडी, पुणे विभाग. इकडे आली बघा बारामती लातूर, बारामती इंदापूर, बार्शी, येडशी, मुरुड, लातूर. बारामती लातूर, बारामती इंदापूर, कुर्डुवाडी, बार्शी, येडशी, मुरुड, लातूर. ही पण बारामती आगारची गाडी. पंढरपूर पुसद, पंढरपूर कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, कळमनुरी, हिंगोली, पुसद. पंढरपूर पुसद, पुसद आगार, यवतमाळ विभाग, पंढरपूर पुसद. वसमत स्वारगेट, वसमत परभणी, कळंब, परळी, बार्शी, इंदापूर, स्वारगेट, वसमत स्वारगेट, वसमत स्वारगेट गाडी आली बघा. निलंगा पुणे वल्लभनगर, निलंगा लातूर, बार्शी, येडशी, बार्शी, कुर्डुवाडी, इंदापूर, पुणे वल्लभनगर, निलंगा वल्लभनगर. आलेली बघू शकता तुम्ही परतूर पंढरपूर, परतूर पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, केज, परतूर, परतूर आगार, जालना विभाग, पंढरपूर परतूर. तुळजापूर ठाणे वंदना, तुळजापूर बार्शी पुणे वंदना, ठाणे वंदना, तुळजापूर बार्शी, कुर्डुवाडी, इंदापूर पुणे, पनवेल ठाणे वंदना, हिरकणी बस. बार्शी मुंबई सेंट्रल लागते बाबा. बार्शी कुर्डुवाडी, इंदापूर, पुणे, पनवेल, मुंबई सेंट्रल, बार्शी मुंबई सेंट्रल, बार्शी आगार.
लातूर वसई आली, बघून घ्या. वेळ झाला इथे 11:23, 11:30चा टाइम आहे. लातूर वसई, लातूर येडशी, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, वाकड, पुणे, ठाणे, वसई. लातूर वसई लॉंग रनर गाडी, वसई आगार पालघर विभाग. लातूर वसई, वसई आगार पालघर विभाग. करमाळा लातूर आली गाडी. करमाळा परंडा बार्शी येडशी मुरुड लातूर, करमाळा लातूर, करमाळा आगार सोलापूर विभाग, करमाळा लातूर. तुम्हाला करमाळा आगार सांगितलं तर बार्शी आगारची गाडी आहे. करमाळा लातूर, बार्शी आगार सोलापूर विभाग, करमाळा लातूर. कोल्हापूर मानवत आली बघा. कोल्हापूर सांगली पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा कळंब धारूर माजलगाव मानवत पाथरी आगार कोल्हापूर मानवत धारूर पाथरी आगार परभणी विभाग कोल्हापूर मानवत.
अंबाजोगाई पंढरपूर आली, बघू शकता तुम्ही. अंबाजोगाई पंढरपूर. आणि तिच्याच मागे आली आहे बीड कोल्हापूर, बीड येरमाळा बार्शी कुर्डुवाडी पंढरपूर सांगली मिरज कोल्हापूर, बीड कोल्हापूर.
12 वाजून 7 मिनिटं झाले आलेली सातारा जिंतूर, सातारा दहिवडी पंढरपूर कुर्डवाडी बार्शी कळंब परळी परभणी जिंतूर, सातारा जिंतूर, जिंतूर आगार परभणी विभाग. हे आलेली बघा आटपाडी छत्रपती संभाजीनगर, आटपाडी पंढरपूर बार्शी, आटपाडी पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर, आटपाडी छत्रपती संभाजीनगर, आटपाडी आगार सांगली विभाग, आटपाडी संभाजीनगर. एक अजून लॉंग रनर गाडी आलेली परळी चिपळूण, परळी अंबाजोगाई कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर आटपाडी विटा कराड पाटण कोयना नगर चिपळूण, परळी चिपळूण गाडी लॉंग रनर गाडी आली परळी चिपळूण. 12:15चा वेळ यायचा बार्शीमध्ये यायचा, कोकण ते मराठवाडा. माजलगाव कोल्हापूर, माजलगाव कळंब केज, माजलगाव केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर सांगली मिरज कोल्हापूर, माजलगाव कोल्हापूर, माजलगाव आगार बीड विभाग, माजलगाव कोल्हापूर, माजलगाव केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर मिरज सांगली कोल्हापूर. संभाजीनगर सांगली आली बघा इथे. संभाजीनगर गेवराई बीड येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर सांगली, कवठे महांकाळ आगार सांगली विभाग, संभाजीनगर सांगली. राजगुरुनगर नगर लागली इथे, बोर्ड लावला नाही पण बार्शी राजगुरुनगर, बार्शी कुर्डवाडी इंदापूर पुणे राजगुरुनगर, पुणे आगारची राजगुरुनगर आगार, पुणे विभाग. इचलकरंजी छत्रपती संभाजीनगर, इचलकरंजी मिरज सांगोला, पंढरपूर कुर्डवाडी बार्शी, बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर. इचलकरंजी आगारची गाडी, कोल्हापूर विभाग, इचलकरंजी छत्रपती संभाजीनगर, इचलकरंजी संभाजीनगर.
वसमत बार्शी आली, इथे बघू शकता तुम्ही. वसमत बार्शी, वसमत परभणी, माजलगाव केज, कळंब येरमाळा बार्शी, वसमत आगार परभणी विभाग, वसमत बार्शी. अहमदपूर मुंबई परळ बघू शकता तुम्ही आलेली. अहमदपूर मुंबई परळ, अहमदपूर लातूर येडशी बार्शी, कुर्डवाडी इंदापूर पुणे मुंबई परळ, अहमदपूर मुंबई परळ, परळ शिराणी यायचा वेळ इकडं 12:40चा आहे. लातूर कणकवली आली, बघू शकता. लातूर बार्शी, लातूर मुरुड येडशी बार्शी, कुर्डवाडी पंढरपूर सांगोला मिरज सात, कोल्हापूर राधानगरी फोंडाघाट कणकवली, लातूर कणकवली, कणकवली आगार सिंधुदुर्ग विभाग, लातूर कणकवली. लातूर नालासोपारा आली बघा. लातूर येडशी बार्शी, कुर्डवाडी टेंभुर्णी इंदापूर पुणे ठाणे नालासोपारा, नालासोपारा आगार पालघर विभाग, लातूर नालासोपारा. माजलगाव चिपळूण, माजलगाव किल्लेधारूर, कळंब येरमाळा बार्शी, कुर्डवाडी पंढरपूर कराड विटा आटपाडी चिपळूण, माजलगाव चिपळूण बघू शकता आलेली आहे. 1 वाजायचा टाईम आहे बार्शीला यायचा, मराठवाडा ते कोकण. माजलगाव चिपळूण, चिपळूण आगारची गाडी आहे, रत्नागिरी विभाग.
पाथरी कराड आली, बघू शकता तुम्ही. पाथरी परभणी परळी अंबाजोगाई कळंब येरमाळा बार्शी, कुर्डवाडी पंढरपूर आटपाडी विटा कराड, पाथरी कराड, पाथरी आगारची गाडी, परभणी विभाग, पाथरी कराड. कोल्हापूर नांदेड गाडी आली, इकडे बघू शकता तुम्ही. कोल्हापूर नांदेड, कोल्हापूर सांगली, कोल्हापूर सांगली मिरज पंढरपूर, कुर्डवाडी बार्शी येडशी लातूर अहमदपूर नांदेड, कोल्हापूर नांदेड लॉंग रनर गाडी, कोल्हापूर नांदेड. सातारा नांदेड आली, बघू शकता इथे. सातारा फलटण बारामती इंदापूर कुर्डवाडी बार्शी येडशी लातूर अहमदपूर नांदेड, सातारा नांदेड, नांदेड आगारची गाडी, सातारा नांदेड, नांदेड आगार नांदेड विभाग.
मेहकर पंढरपूर आली, इथे बघू शकता तुम्ही. मेहकर लोणार मंठा शेलू पाथरी येरमाळा बार्शी कुर्डवाडी मेहकर पंढरपूर, मेहकर पंढरपूर, मेहकर आगारची गाडी. अकोला पंढरपूर, अकोला वाशिम हिंगोली परभणी गंगाखेड परळी अंबेजोगाई कळंब बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, अकोला पंढरपूर. माजलगाव कोल्हापूर, माजलगाव केज, कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर कोल्हापूर, माजलगाव कोल्हापूर रातराणी गाडी, माजलगाव आगार बीड विभाग.